दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे सदर येथील पोलिसांचे पथक हे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून गड्डी गोदाम मस्जिदजवळील कॉर्पोरेशन लाल शाळेच्या आतील एक रूममध्ये रेड कार्यवाही केली असता त्या ठिकाणी एकूण दहा जिवंत गोवंशीय जनावरांना अवैधरित्या कतलीकरिता निर्दयतेने बांधून कोंबून ठेवण्याचे दिसून आले. सदर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे यांच्याद्वारे मिळालेल्या माहितीनुसार कोणीतरी अज्ञात आरोपीने दहा जिवंत गोवंशीय जनावरांना कतलीकरिता निर्दयतेने बांधून कोंबून ठेवल्याचे निष्पन्न झाले असून घटनास्थळावरून दहा गोवंशीय जनावरे एकूण अंदाजे किंमत एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दहा जनावरांची सुटका करून धंतोली गोरक्षण येथे पाठवण्यात आले. या प्रकरणी महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर सुधारणा कायदा व प्राणी क्रूरता अधिनियम आणि मपोका अन्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे.